तर आताची सगळ्यात मोठी अपडेट येते पनवेलमधून. धोकादायक जाहीर केलेल्या इमारतीत अवैध गोडाऊन सुरू आहे आणि पनवेल महानगरपालिका आयुक्त करणार का कारवाई? पनवेल महानगरपालिका हद्दीतील प्रभाग समिती ड अंतर्गत शनी मंदिराच्या बाजूला टपाल नाका येथे भूखंड क्रमांक आठशे सदतीस येथे एका व्यावसायिकाने पनवेल महापालिकेने धोकादायक जाहीर केलेल्या इमारतीमध्ये खाद्यपदार्थ व तेलाचे गोडाऊन बनवले असून धोकादायक जाहीर केलेल्या इमारतीत व्यवसाय सुरू करण्यास व पात्र शेड बांधण्यास पनवेल महापालिकेने परवानगी दिली कशी असा सवाल उपस्थित होत आहे. या ठिकाणी असणाऱ्या गोडाऊनमधील तेल, पीठ, साखर आदी खाद्यपदार्थ ठेवलेले असून भविष्यात या ठिकाणी आग लागण्यास मोठी जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या अनधिकृत गोडाऊनवरून पनवेल महापालिका आयुक्त कारवाई करणार का असा सवाल पनवेलचे नागरिक विचारत आहेत. दरम्यान धोकादायक जाहीर केलेल्या इमारतीत व्यवसाय सुरू असल्याने पनवेल महापालिकेचा कर देखील व्यावसायिक भरत नसून यामुळे पनवेल महापालिकेला तोटा सहन करावा लागत आहे. तरी आयुक्तांनी या गोडाऊनवरून जेसीबी लावावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.